ही बघा ही ना पाच बर्नलची शेगडी आहे तर काका ही जरा वेगळी वाटते आणि बर्नल पण जरा वेगळी वाटत डिझाईन आणि लुक नवीन दिला बर्नर ब्रास बर्नर आणि इंडियन बर्नर आहे फक्त याचा लुक वेगळा दिलेला आहे अच्छा आणि फाईव्ह मध्ये ऑटो आहे याच्यामध्ये नॉन ऑटो पण भेटते ऑटो पण भेटते तर ही पण कन्सिल होते का कन्सिल नाही हे कुकटॉप आहे आणि ह्याच्यामध्ये भेटते आपला फाय बर्नर मध्ये कन्सिल्ड पण करू शकते फाय बर्नर चा हॉप पण भेटते हॉप पण मिळणार अच्छा तर ही किती पर्यंत काका जाणार ते आपला वीस हजारापर्यंत वीस हजार पर्यंत त्याच्यामध्ये कसा एकदम हेवी फुल ब्रास बनणार आहे ब्रास बर्नर म्हणजे पुन्हा पितळेचं ओरिजिनल ओरिजिनल आणि कास्ट आयर्न जाळी पण हेवी आहे सगळं कास्ट आयर्न ची पेन सपोर्ट जे वरचे असतो ना ते कास्ट आयर्न असतो अच्छा आणि याच्यामध्ये कसं आहे की संपूर्ण पीसची पाच वर्षाची वॉरंटी असतो ग्लास ची बर्नरची सगळं पाच वर्ष वॉरंटी हो तर हे बघा हे ना असे आणि हे ऑटो असतो याच्यामध्ये गरज नाही डायरेक्ट आपलं चालू म्हणजे लायटरनी पण करू शकतो पण लायटर नको असेल तर डायरेक्ट ऑटोमॅटिक पण चालू होते आणि कन्सिल्ड पण करू शकते आणि वरती पण ठेवू शकतो अच्छा आता नेक्स्ट बघा याच्यामध्ये कसं आता हे फिनिश मध्ये आलेलं आहे हे बघा मॅट ग्लास मध्ये सगळ्यात वेगळं आहे म्हणजे काच नाहीये ग्लासेस असतो पण फोर्सेस ग्लास असते म्हणजे फिनिश मॅट फिनिश आणि याच्यामध्ये पण एक जम्बो दोन मिडियम आणि एक लहान बर्नर पण वेगळे वेगळे आणि फुल ब्रास बनणार आहे आणि याची पण इयर्स वॉरंटी असतो कंपनीची कंपनीची म्हणजे पाच वर्षामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर काय पण झाला तरी सर्व्हिस भेटेल बरोबर सर्व्हिस म्हणजे ती हे करून रिपेअर करून हा बघा एक हायटेक म्हणून ब्रँड आहे अच्छा म्हणजे मोठी कंपनी आहे ओके जर्मन आहे हा याच्यामध्ये पण फुल ब्रास बनणार आहे हा कन्सिल साठी मॅन तर काका पूर्वी बघा ना जे नॉर्मल बर्नर असायचे त्याच्यापेक्षा थोडे वेगळे असतात म्हणजे काय डिफरन्स डिझाईन वेगळी आहे म्हणजे कसं हे कन्सिल साठी थोडा वेगळा करायला लागतो कंपनीला हे इंडियन बर्नर नाहीये फ्लेम आपला जे भेटेल ना रेग्युलर मध्ये भेटतो तेच फ्लेम भेटेल तशी सेम फ्लेम भेटणार अगोदर दिसायला इटालियन बर्नर मध्ये बंद केलंय सगळं इंडियन बर्नर मध्येच येते इंडियन बर्नर मध्ये हे बघा हा हा बर्नर बघा किती वेगळं काका काढून व्यवस्थित क्लीन करू शकतो हो हो हो, ना काढून सगळे क्लीन होते आणि सगळे निघते अच्छा नेक्स्ट बघूया काप मध्ये हे मध्ये याच्यामध्ये पण फोर बनणार आहे आणि हे एफ एफडी सिरीज पण येते म्हणजे आपला ऑटो ऑफ आहे म्हणजे कधी पण गॅस लिकेज नाही होत अच्छा याच्यामध्ये समजा काय पण म्हणजे वरती गेला आणि काय सांडलं हो सांडलं आणि बंद म्हणजे बंद झालं ना हा तरी म्हणजे गॅस ची सप्लाय ऑटोमॅटिकली कट होऊन जाईल अशी पण आहे ही सेफ्टी साठी असतो सेफ्टी साठी असतो ओके आणि हे पण कन्सेल करू शकते आणि वरती पण ठेवू शकते आणि फुल ब्रास बन हे बघा कन्सेल म्हणजे ना हे बघा हे नाही हा पार्ट आहे ना पूर्ण ओट्याच्या आतमध्ये जातो आणि वरती फक्त फ्लॅट अशी म्हणजे ग्लास राहणार ग्लास राहणार तर तुम्ही तसंही करू शकता किंवा नॉर्मल तसं नको असेल तर दोन्ही हा ओट्यावर पण ठेवू शकतो आणि हा काफ का पण जर्मन ब्रँड आहे अच्छा जर्मन म्हणजे मोस्ट ऑफ जर्मन शेड कंपनी ब्रांड आहे हो हे बघा ह्याचा पण फुल ब्रास बांधणार आहे आणि याच्यामध्ये पण दोन्ही ऑप्शन येते म्हणजे ऑटो कटॉप पण येते आणि रेग्युलर पण रेग्युलर पण येते अच्छा हे त्याला तीन आहेत आणि हे आपलं नॉर्मल जे कुकटॉप वरती ठेवते ना हा हे हे नॉर्मल आहे म्हणजे हे कन्सिल नाही करू शकतो वरती बटनाचा दिला आहे हा म्हणजे हॉब सारखा दिसेल पण फक्त आपला वरती ठेवू शकतो आणि हा हे जे बनल आहे ते इंडियन इंडियन बनल रेग्युलर रेग्युलर होते पण काका हे टिकतात जास्त हंड्रेड पर्सेंट टिकते बर्नर हे पण टिकते हे पण टिकत अच्छा याच्यामध्ये अगोदर इटालियन बनर असतो ना त्याची लाईफ नाही आहे बरोबर पण याच्यामध्ये आता जे ब्रास बनर आला ना तरी काय प्रॉब्लेम आहे तर काका मला साधारण तुम्ही सांगाल का ह्यांचा अंदाज म्हणजे प्राईसचा अंदाज प्राइसिंग मध्ये कसा आहे की अठरा आणि पंचवीस तीस हजारापर्यंत कन्सील पण करू शकतो कन्सील म्हणजे ओट्याच्या आतमध्ये आणि फिट करू शकतो तसंच या ओट्यावरही ठेवू शकतो तर आपण या शेगड्यांची वेगवेगळ्या व्हरायटी प्राइस आणि वॉरंटी वगैरे बघूया थोडक्यात तर हे काका असं इथे काका प्लीज आम्हाला एक एक शेगडी बद्दल थोडक्यात माहिती द्या ना अच्छा स्लीम आहे का हो म्हणजे भाई। ठेवायची वाटतीच आहे कन्सिल करायची नाही पण वरती ठेवल्यानंतर पण असं वाटतं जसं कन्सिल जसं काही कन्सिल केलंय कन्सिल केलं के ओके आणि याच्या मॉडेल पण चांगला आणि हे पॅन सपोर्ट पण हेवी आहे आणि हे बनर पण काढून इझिली क्लीन करू शकते याच्या आतमध्ये म्हणजे काही जाणारच नाही बरोबर हे बघा याच्या आतमध्ये काय राहणार नाही म्हणजे जे जे गॅस मिळतो इथून मिळत नाच्या गॅस आणि हे ऑटो साठी असतो हे बघा इथून मिळतं आणि हे लाइटर आहे त्याच्या ऑटोमॅटिक बरोबर तर ही किती पर्यंत काका हे अशी मागे असे तीस पर्यंत काय कंपनी प्राइस येते थर्टी वन नाईन नाईन पण आपल्याकडे डिस्काउंट चांगला आहे हे आपला नेट डिस्काउंट वगैरे करून वीस हजार ट्वेंटी थाउजंड पर्यंत खूप सुंदर आहे काका असं ओट्यावर बसणार ना हा तेव्हा असं वाटेल की म्हणजे कन्सिल केली असं वाटणारच नाही की ओट्यावर आता मोबाईलचे स्लिम प्रकार होते आता शेगड्यांचे पण आले खास कुठली पण शेगडी फोर बनर बघितलं ना मध्ये असुंद एकवीस इंच असतो बरोबर आणि हे अठरा इंच मध्ये बसते बसते ही सगळ्यात मेन विषय म्हणजे लहान ओटा असेल ब्रॉड नसेल तरी इझिली बसून असतो ना हा बसून जायला चांगला आहे ओके तर काका तुम्ही आता एवढ्या शेगड्या दाखवल्या तर कोणाला समजा इथून मागवायचे त्यांच्या घरी डायरेक्ट हो डायरेक्ट हो, डिलेव्हरी हो, डिलेवरी समजा इथे ते येऊ शकत नाही तर मग कुठे पण मग तुम्ही नवीन एकदम नवीनच्या नवीन व्यवस्थित नवीन घेताना की पर्सन आणि पॅक पीस पाठवणार त्यांच्या घरी कुठे पण बदलापूरला कल्याणला थाणाला म्हणजे कुठे पण जे असतो आणि मुंबईमध्ये पण बोरीवली अंधेरी कांदिवली पर्यंत पण पोहोचवतोय आणि विटीला पण पोहोचवते म्हणजे मुंबईमध्ये ऑल ओव्हर मुंबई तर डिलेवरीचे होम डिलिव्हरीचे चार्जेस चार्जेस नाही घेत आम्ही डिलिव्हरी फक्त मध्ये घेतला ना तर ना ना। ना फिटिंग चार्ज जे कंपनी वाले येते ते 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 ना तिकडेच द्यायला लागतात आणि तुम्ही डिस्काउंट पण व्यवस्थित करून देता बरोबर असतो आपल्याकडे आणि एकदम बेस्ट प्राइस भेटेल प्रॉपर ऍड्रेस सांगा की आणि कॉन्टॅक्ट नंबर पण द्या हे दुकानाचे नाव आहे श्रीजी एंटरप्राइजेस गावदेवी मंदिरचे एकदम जवळ आहे आणि नौपाडा मध्ये नौपाडा मध्ये रोड नौपाडा हा आणि भाजी, मार्के। भाजी, मार्के। भाजी मार्केट ऑपोजिट भाजी मार्के मार्केट भाजी मार्केट च्या ऑपोजिटच आहे रिक्षा स्टँड आहे आणि मोठा मार्केट आहे सगळ्यात जुना ओके त्याच्याबरोबर समोर तर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर ना सर की कोणाला ऑर्डर करायच्या शेगड्या किंवा घ्यायच्या आपल्या दुकानाचा हे फोन नंबर आहे मोबाईल नंबर आहे तर हे बघा मी कार्ड दाखवते व्यवस्थित बघा हा कार्ड आणि ऍड्रेस पण आहे आणि मोबाईल नंबर पण आहे दुकानाचं नाव आहे ते ह्याच्यावरून तुम्ही होम डिलिव्हरी मागवू शकता किंवा काय इन्क्वायरी करू शकता हो तर काका शेगड्यां व्यतिरिक्त आपल्या शॉप मध्ये काय काय इलेक्ट्रॉनिक अजून काय काय आहे हे कसं गोल्डन श्रीजी एकच शॉप आहे हा फक्त त्याच्यामध्ये डिपार्टमेंट वेगळे वेगळे फॅन वेक डिपार्टमेंट आहे सिलाई मशीन आहे स्टील आहे क्रॉकरी आहे जे पण पाहिजे ना ते सगळे भेटेल आणि अप्लायन्सेस मध्ये समजा मिक्सर फूड प्रोसेसर आयरन व्हॅक्युम क्लिनर फिल्टर मायक्रोन गिजर म्हणजे सगळे प्रॉडक्ट भेटेल हो, जुनी दुकान आहे अच्छा, अच्छा।, अच्छा। yes. ओके थँक्यू सर तुमचा एवढा वेळ दिला तुम्ही आणि इथला प्रॉपर ॲड्रेस सांगितला काकांनी तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा तुम्हाला ऍड्रेस नक्कीच मिळेल हे बघा सगळ्या मी वेगवेगळ्या वे दाखवून घेते एकदा तुम्हाला वेगवेगळ्या शेगड्या खूप अशी व्हरायटी आहे कन्सिल करू शकता बिना कन्सिल टू इन वन पण ओके okay. तर काका हे ओव्हन्स आहेत ना बिल्टिंग बिल्टिंग कन्सिल करतात भिंतीच्या आतमध्ये हे बघा मॉड्युलर किचन मध्ये जे करतात